रसायनशास्त्राच्या दुनियेत ना कधीकधी अगदी छोट्या गोष्टींमुळे खूप मोठे बदल घडतात. आज आपण अशाच एका शक्तिशाली मुख्य पात्राबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे हायड्रॉक्सिल ग्रुप. फक्त दोन अणूंचा हा गट रेणूंचं संपूर्ण वागणं कसं बदलून टाकतो, चला पाहूया. कधी विचार केलाय का की काही द्रव इतरांपेक्षा जास्त चिकट का वाटतात? किंवा जवळपास सारखं वजन असूनसुद्धा एका रेणूला उकळायला दुसऱ्यापेक्षा जास्त ऊर्जा का लागते? या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी एकच रहस्य आहे, जे आज आपण उलगडणार आहोत. हे बघा, इथेन आणि इथेनॉल या दोन रेणूंकडे पाहूया. त्यांचा आण्विक वस्तुमान जवळपास सारखंच आहे, पण त्यांच्या उत्कलन बिंदूंमधला फरक बघा. अरे देवा, एक वजा एकोणनव्वद अंश आणि दुसरा धन अठ्ठ्याहत्तर अंश. म्हणजे इथेनॉलला उकळायला प्रचंड उष्णता लागते. आणि हा एवढा मोठा फरक फक्त एका ऑक्सिजनच्या अणूमुळे येतोय? हे कसं शक्य आहे? आणि इथेच आपल्या कथेचा हिरो म्हणा किंवा खलनायक म्हणा, तो समोर येतो. तो म्हणजे हायड्रॉक्सिल ग्रुप. हो, तोच ओ एच. हा छोटासा गटच या सगळ्या नाट्यमय बदलांमागचा सूत्रधार आहे. चला, ह्याच्या शक्तीचं रहस्य जाणून घेऊया. तर मग ह्या हायड्रॉक्सिल ग्रुपची नेमकी महाशक्ती आहे तरी काय? ती आहे हायड्रोजन बॉन्डिंग. याला आपण एक प्रकारची आण्विक चिकटपट्टी म्हणू शकतो, जी रेणूंना एकमेकांपासून दूर जाऊच देत नाही, घट्ट धरून ठेवते. आता हे शास्त्रीय भाषेत थोडं किचकट वाटेल, पण सोपं करून सांगतो. जेव्हा एका रेणूच्या ओ एच ग्रुपमधला हायड्रोजन दुसऱ्या रेणूच्या ऑक्सिजनकडे ओढला जातो, तेव्हा त्यांच्यात एक मजबूत बंध तयार होतो. यालाच इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग म्हणतात. म्हणजे रेणूंमध्ये एक प्रकारचं शक्तिशाली चुंबकीय आकर्षण तयार होतं. हे बंध तयार कसे होतात? प्रक्रिया अगदी सरळ आहे. ऑक्सिजन हा हायड्रोजनपेक्षा जास्त ताकदवान असतो, म्हणून तो इलेक्ट्रॉन स्वतःकडे खेचतो. यामुळे काय होतं? हायड्रोजन बिचारा थोडा पॉझिटिव्ह चार्ज होतो आणि ऑक्सिजन थोडा निगेटिव्ह. आणि मग काय, विरुद्ध प्रभार एकमेकांकडे ओढले जातात. झालं, तयार झाला हायड्रोजन बंध. ठीक आहे, तर आता आपल्याला या आण्विक चिकटपट्टीची ताकद समजली आहे. आता बघूया या आकर्षणाचा पहिला आणि सगळ्यात मोठा परिणाम काय होतो. म्हणजेच हे रेणू उकळायला इतका विरोध का करतात? अशी कल्पना करा की अनेक रेणूंनी हायड्रोजन बंधांनी एकमेकांचे हात घट्ट धरलेले आहेत. आता त्यांना द्रव अवस्थेतून वायू अवस्थेत पाठवायचं असेल तर आपल्याला आधी त्यांचे ते घट्ट धरलेले हात सोडावे लागतील. आणि हे बंध तोडायला प्रचंड ऊर्जा लागते, म्हणजेच उष्णता लागते. आणि म्हणूनच अल्कोहोलसारख्या द्रवांचे उत्कलन बिंदू इतके जास्त असतात. पण थांबा, गोष्ट फक्त हायड्रोजन बंधांवर संपत नाही. रेणूचा आकारही खूप महत्त्वाचा आहे.
विचार करा, लांब कार्बन साखळी म्हणजे कसं टेपच्या लांब पट्ट्यांसारखी. त्या एकमेकात सहज अडकतात, त्यामुळे उत्कलन बिंदू वाढतो. याच्या उलट जर रेणूला फांद्या फुटल्या असतील तर तो एखाद्या गुंडाळलेल्या गोळ्यासारखा दिसतो, जो सहज वेगळा होतो आणि म्हणूनच त्याचा उत्कलन बिंदू कमी असतो. हे अगदी तसंच आहे. लांब साखळ्या एकमेकांत अडकतात, गुंततात, तर गोलाकार रेणू एकमेकांपासून सहज निसटून जातात. हाच साधा नियम इथे लागू होतो. बरं, उकळण्याचं रहस्य तर आपल्याला कळालं, पण या हायड्रॉक्सिल ग्रुपचा आणखी एक मोठा परिणाम आहे आणि तो म्हणजे विद्राव्यता किंवा पाण्यात मिसळण्याची क्षमता. आणि इथे ना एकाच रेणूमध्ये एक प्रकारची आण्विक रस्सीखेच सुरू असते. Alcohol च्या रेणूचे दोन भाग आहेत. एक आहे ओ एच ग्रुप, जो हायड्रोफिलिक आहे, म्हणजे त्याला पाणी खूप आवडतं. आणि दुसरा भाग आहे कार्बनची साखळी, जी हायड्रोफोबिक आहे, म्हणजे ती पाण्यापासून चार हात लांबच राहते. म्हणजे बघा, एकाच रेणूत दोन अगदी विरुद्ध स्वभाव. जोपर्यंत ही कार्बनची पाण्याचा तिरस्कार करणारी शेपटी लहान असते, तोपर्यंत पाण्यावर प्रेम करणारा ओ एच ग्रुप जिंकतो आणि Alcohol पाण्यात सहज विरघळतो. पण जसजशी ही शेपटी चार कार्बनपेक्षा लांब होत जाते, तसतसा तिचा प्रभाव वाढतो आणि मग ती जिंकते. त्यामुळे Alcoholची पाण्यातील विद्राव्यता झपाट्याने कमी होते. आणि इथे एक खूपच रंजक विरोधाभास समोर येतो. आठवते, ज्या रेणूचा उत्कलन बिंदू सगळ्यात कमी होता, म्हणजे तो जास्त फांदे असलेला? आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याचीच पाण्यातील विद्राव्यता सर्वात जास्त असते. हे असं नेमकं उलट का घडते? याचं उत्तर परत एकदा त्याच्या आकारातच दडलंय. जास्त फांद्या असलेला गोलाकार रेणू पाण्याच्या रेणूंच्या गर्दीत कमी जागा घेतो. त्याची पाण्याचा तिरस्कार करणारी बाजू लहान असल्यामुळे ती पाण्याच्या नैसर्गिक रचनेला जास्त त्रास देत नाही आणि म्हणून पाणी त्याला आपल्यात सहज सामावून घेतं. आत्तापर्यंत आपण भौतिक गुणधर्मांबद्दल बोललो, पण ह्या हायड्रॉक्सिल ग्रुपमध्ये अजून एक छुपी प्रतिभा आहे आणि ती म्हणजे अम्लीय स्वभाव, म्हणजेच अॅसिडिटी. फक्त हा आकडा बघा, दहा लाख पट. हो, बरोबर ऐकलंय. Phenol म्हणजे ज्यात ओ एच ग्रुप एका बेन्झिन रिंगला जोडलेला असतो, तो सामान्य Alcoholपेक्षा तब्बल दहा लाख पट जास्त आम्लीय असतो. हा फरक खरंच अविश्वसनीय आहे. ह्यामागे काय कारण असेल? याचे उत्तर त्यांच्या संरचनेत आहे. Alcoholमध्ये ओ एच ग्रुपला जोडलेले गट इलेक्ट्रॉन आत ढकलतात, त्यामुळे हायड्रोजनला म्हणजेच प्रोटॉनला बाहेर पडायला जागाच मिळत नाही. या उलट Phenolमधली बेन्झिन रिंग इलेक्ट्रॉन स्वतःकडे खेचून घेते, ज्यामुळे हायड्रोजनला बाहेर पडणं खूप सोपं जातं आणि म्हणून त्याची अम्लीयता प्रचंड वाढते.
याच्या मागे रेझोनन्स नावाची खूप सुंदर संकल्पना आहे. जेव्हा Phenol प्रोटॉन गमावतो, तेव्हा तयार झालेला नेगेटिव्ह चार्ज फक्त एका ऑक्सिजनवर न राहता तो संपूर्ण बेन्झिन रिंगवर पसरतो, म्हणजे वाटला जातो. हे असं आहे जसं एका व्यक्तीवर ओझं टाकण्याऐवजी ते अनेकांमध्ये वाटून देणं. यामुळे तो आयन खूप स्थिर होतो आणि म्हणूनच Phenol इतक्या सहजपणे प्रोटॉन दान करतो. चला तर आपण आतापर्यंत जे काही शिकलो ते सगळं एकत्र जोडूया. आपण पाहिलं की कसा एक छोटासा गट रेणूंच्या वागण्या बोलण्यात एवढे मोठे बदल घडवून आणतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, तर रेणूचे गुणधर्म हे त्याच्या रचनेवर अवलंबून असतात. उत्कलन बिंदू असो, विद्राव्यता असो किंवा अम्लीयता, या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी तो एकच शक्तिशाली हायड्रॉक्सिल ग्रुप आहे. थोडक्यात काय, तर रचनाच कार्य ठरवते. आणि जाता जाता एक विचार, जर फक्त दोन अणूंचा एक छोटासा गट एखाद्या रेणूचं व्यक्तिमत्व इतकं बदलू शकतो, तर कल्पना करा या अदृश्य आण्विक जगात अजून कितीतरी अद्भुत रहस्य आपल्या शोधाची वाट पाहत असतील.